हे आपलं घर, हे किचन, हे आपलं किचन सर्व, ही बेसिन आणि ही भांडी घासायचं ठिकाणा.
No, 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 no.
हे बघ, हे सगळे कामं वेळेवर आणि वेळेतच व्हायला पाहिजे ते. माझा स्वभाव अतिशय कडक आहे. मी शिस्तबद्ध माणूस आहे. मला नियमाचं उल्लंघन चालत नाही. लग्नाच्या अगोदर सगळी कामं केलीत ना?
केले ते एवढी सगळे मी करायचे.
हां हां, तूच करायचं. घरातलं किचनमधलं सगळं काम तू करायचं. स्वयंपाकापासून ते भांडी घासण्यापर्यंत सगळी कामं ओके करायची. मला यामध्ये कुचराईपणा चालणार नाही. काय लाग कामाला. तर ते जाऊ दे, त्याच्या अगोदर मला लागली भूक. पटकन पीठ मळ आणि चपात्या कर. उरक. पिठाचा डबा कुठं आहे माहित आहे का?
हा.
हां, मग घे पीठ पटकन ना.
मळते.
पीठ घे पटकी ना.
हा, घेते.
हां, लगेच पा पीठ मळ.
अगं बाया, जाऊ दे. हा ते.
अगं काय करते, एवढं मीठ कशाला? किती टाकते ते, किती प्रमाण मग कळत नाही का तुला? अगं चिमटभर घ्यायचं, चिमटभर टाकायचं असतं असं फक्त. नीट कर. तिथं कशाला किचन कट्ट्यावर बसून मळायचं? वर घे ना ते सगळं साहित्य आणि वर मळ. हा, असं त्या पिठामध्ये पाणी टाक आणि पाणी टाकून पीठ मळ. काय तोपर्यंत मला फोन आलाय, थांब बाहेर मी येतो. अ काही पाणी इतकं ओतते तू, तुला काय कळतं का? पीठ केवढं आणि पाणी किती ओतलंय? बेअक्कल आहे नुसती. हे थांब. अ पाणी का काढायला लागले?
पाणी लय झालं ना.
पाणी लय झालं म्हणून पाणी काढण्याच्या ऐवजी ही पीठ मिसळणार, त्यापेक्षा पीठ मिसळायचं असतं त्याच्यात.
अगं सगळंच कसं मिसळलं, थोडं थोडं मिसळायचं ना.
तुम्हीच म्हटलं पीठ मिसळायचं.
काय अक्कल आहे का ग तुला? हे? अगं लग्नाच्या आधी काय केला होता का नाही स्वयंपाक एकदा फिकदा? तुला काय कळतं का नाही? आई बापानं काय हे शिकवलंय का? साधं पीठ मला येत नाही, पाण्याचं पिठाचं मिठाचं कशाचं प्रमाण तुला कळत नाही. बेअक्कल कुठली. हे? अगं झालं का जेवण? भूक लय लागली मला.
हा हा झाली झाली.
चपाती पटकन करून आण ना. हा मग आण पटके ना.
अयो करपली चपाती, करपली आता. काय करू काय करू.
कधीच्या भुका लागल्या. असली चपाती करते ती का? पाक करपून ठेवली. काय तर कर जाई नीट. माझ्यासारखी चपाती करून आणाय काय? माझ्यासारखी. हा जाई घेऊन. अगं आणखी कधीपासून म्हणतोय मी.
ठीक आहे
हा ही काय केलं
चपाती तुम्ही म्हणला ना माझ्यासारखी कर, तुमच्यासारखी केली या.
आता? ही काय माझ्यासारखी चपाती आहे का?
No, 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 no.
तुम्ही म्हणला ना माझ्यासारखी, म्हणून तुमच्यासारखी करून आणली.
अगं माझ्यासारखी म्हणजे मी जसं तयार करतो तशी चपाती तयार करून आण म्हणलं. तू माझ्या चेहऱ्यासारखी आणली काय? हा
मला वाटलं तुमच्यासारखी.
माझ्या चेहऱ्यासारखी तो केली ना, मग ही तूच खा, मला दुसरी करून आण, तूच खा. जा उठ. जडे इकडे, मी चाललोय बाहेर. ते तुझ तू मला जर उशीर झाला तर खाऊन घे. ते तसल्या तिरकोणी चपात्या षटकोनी चपात्या तुझ तू खाऊन घे, मला उशीर होईल, मी जाणार आहे. जा. हाय ना, ही गरीब गायनी इतकी कजाक कशी झाली?
कुठे गेलता तुम्ही? हा इतक्या उशीर? मला तर कोणी चपात्या खायला लावल्या, तुम्ही कुठे गेलता? हा
अगं तुझ्याचमुळे उशीर झाला.
माझ्यामुळं का?
मग काय, पार्टी झाली मित्रांची, ती म्हणली ज्याची बायको सुंदर असेल त्यानं बिल भरायचे.
मग
मग प्रत्येकानं आपापल्या बायकांचा फोटो मोबाईलवर दाखवलं.
हा मग
मग त्यात मित्र म्हणली तुझीच बायको सुंदर आहे, तूच बिल भर.
मग?
मी नाही म्हणलं माय, मी मेळा भरणार नाही म्हणलं.
का बरं, का असं केलं? तुम्हाला कधी वाटतच ना मी सुंदर आहे.
माझं पैसे नव्हतं ना, मी काय करणार होतं? तीन हजार रुपये तेवढं दिलं.
थांबा थांबा, मी देते पैसे. आणि त्यांना ना सहकुशीने ते पैसे द्या पाच हजार. आलीच घेऊन मी. हा
पाच.
हे घ्या, त्यांना देऊन या सहकुशीनं. जावा. बाई, मी खरंच सुंदर आहे.
काय म्हणतोस? अरे भावा, मस्तपैकी पाच हजार मिळालं, पाच हजार. काय देश अ, देश बिश नाही, इंग्लिश इंग्लिश एक नंबर ब्रँडेड. तू घाबरू नको, आज पैसे पाच हजार आहेत. हा, आलोच, तयारीतच राहा. हा.